आपण हा सोहळा सकाळपासून या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात, तसंच आणखीन दोन तास तुम्ही या ठिकाणी काढायचे आहेत. आपलं पूर्णपणे मनोरंजन होणार याची खात्री मी देतो. तर या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपल्या मराठी सृष्टीतील विनोदी सिने अभिनेते, त्याचप्रमाणे राजकीय, त्याचप्रमाणे आपल्या सिनेसृष्टीतील तीनशेहून जास्त जणांचा आवाज करणारे या ठिकाणी कलाकार उपलब्ध आहेत. त्यांना महाराष्ट्र शासनाचे अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे साईबाबाची भूमिका, लक्ष राधाही बावली, लावले ते व्हिडिओ अशा अनेक सिरियलच्या नाटकांच्या माध्यमातून त्यांनी आपली भूमिका अजरामर केली, संपूर्ण महाराष्ट्राच्या घराघरात कानाकोपऱ्यात पोहोचवलेले आहेत. अशा या कलाकाराला आज या ठिकाणी आमंत्रित करतोय मी. आणि आणखी काही दिवसातच महाराष्ट्राची हास्य जत्रा या मालिके कॉमेडी मालिकेमध्ये त्यांचं पदार्पण होणार आहे. मी आमंत्रित करतोय मराठी सृष्टीतील सिने अभिनेते आशिष सातपुते यांचं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी.
धन्यवाद. एकदा सगळ्यांनी मोठ्याने बोला नमस्कार. बरं, मी एक जादूगर सुद्धा आहे. तर लहान जेवढी मुलं आहेत मला एकदा हात वर करा जरा, आमचे लहान मित्र पहिले बघूया. अरे वा. बर, मी थोड्या वेळाने तुम्हाला बोलवतो, पण त्याचपूर्वी मला सांगायला आवडेल, एवढा चांगला हा कार्यक्रम ठेवला, एकदा या सोहळ्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या महिन्यामध्ये तीनशेहून जास्त कलाकारांचा पल्ला गाठलाय, याचं सर्व श्रेय तुम्हाला, म्हणून तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. असाच भरभरून आमच्यावर प्रेम राहू द्या, आम्हाला फार आनंद होतोय. अं, तुम्हाला माहित आहे का, लहान मुलांची एक सवय आहे, लहान मुलं आपल्याला फॉलो करतात. तुम्ही जर घरात जसं वागता ना तशी लहान मुलं फॉलो करतात. उदाहरण बघा, अं, एक मुलगा झाडावर दगड मारतो आणि काय म्हणतो बघा, दगड घेतला आणि झाडावर मारला आणि म्हणतो आईला नेम चुकला. काय म्हणतो? आईला नेम. परत दगड घेतो, परत झाडावर मारतो, आईला नेम चुकला. बाजूने साधू जात असतो. साधू म्हणतो, अरे बालका आईला म्हणू नकोस. पण लहान लेकराला काय कळतंय, तो परत दगड घेतो, आईला नेम चुकला. साधूला राग येतो. साधू म्हणतो, हे बघ बालका, आता जर तू झाडावर दगड मारशील तर तुझ्या अंगावर वीज पडेल, तू जागेवर ठार होशील, लक्षात ठेव. पण लहान लेकराला काय कळतंय, तो परत दगड घेतो, आईला नेम चुकला, अचानक वीज पडती साधूच्या डोक्यावर आणि ढगात आवाज येतो, आईला नेम चुकला. अशा बरेच गमती जमते. लहान मुलं बरीच आहेत. एक लहान मुलगा घरात बसलेला असतो, त्याच्या समोर त्याचे वडील असतात आणि यांच्या घरात एक लहान मांजरीचं पिल्लू आहे. वडील म्हणतात, बोल बाळा, जॉनी जॉनी यश पाप्पा. मुलगा म्हणतो, मांजर हागली पुष्प पप्पा. आता कविता करायची का नाही, असे काही प्रसंग आहेत, हरकत नाही. आपल्या या कार्यक्रमाला मी आता विनंती करेल, बाळा तू ये, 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 या. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात आमच्या या लाडक्या परीचं. बाळा ये. आता मी हिला काहीतरी जादूची भेट देणार आहे. कसली? नाव काय आपलं?
श्री महेंद्र आडारकर.
या पुढे ये. जी भेटवस्तू मी अशोक सराफ, नाव आहे का नाही, ज्यांना आपण काय म्हणतो, मामा, ज्यांना मी ती भेटवस्तू दिली होती. नंतर भरत जाधव, भाऊ कदम, डॉक्टर गिरीश ओक अशा बऱ्याच लोकांना मी भेटवस्तू दिली. ती भेटवस्तू मी माझ्या लाडक्या परीला देणार आहे. तर नीट व्हिडिओ काढून घ्या, एकदा प्रयोग झाल्यावर परत तो प्रयोग होणार नाही, याची सगळ्यांनी दखल घ्यावी. अं, मी कागद आणले तुझ्यासाठी. याला आपण काय म्हणतो माहित आहे? हा, काय म्हणतो?
पताका.
बरं, पताका. हिला सगळंच माहित आहे. तर हिच्याकडे मी ते कागद देतो, जसं मी करेल तसं तू करायचं. ओके? तर बघा नीट करून घ्या, जादूचा प्रयोग भयंकर आहे. आणि नंतर मी तुमच्या प्रत्येकाच्या हातामध्ये पाचशे रुपयाची नोट आणणार. किती रुपयाची? हा बघा गंमत आहे. मी करेल तसं. आता बघा, आता ही मला काहीतरी देणार. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. जॉईन कर, जॉईन कर. आणि हे असं नको बरं, काढून टाकू. अजून अजून दाखव, वर कर. आई शाबास, टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. ही टोपी जेव्हा मी अशोक सराफ यांना दिली तेव्हा अशोक सराफचं पहिलं वाक्य मला होतं, चांगलं काम करतोस, टोपी घालायचं तिच्या आईला तिच्या. तर जोरदार टाळ्या अशोक मामांसाठी. Thank you, तुम्ही आलात, आम्हाला बरं वाटलं.
आणि आता वेळ आहे काही कलाकारांच्या नकला सादर करण्याची. तीनशेहून जास्त कलाकारांचा पल्ला गाठला, त्यामध्ये कावळा, पोपट, चिमणी, दादा कोंडके, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, रामदासजी आठवले, शरद पवार, अजित पवार, नरेंद्रजी मोदी, सगळ्या कलाकारांचे आवाज आहेत. तर त्यातले काही नामवंत आवाज आहेत ते मी तुमच्या समोर सादर करतो. आणि महिलांसाठी खुशखबर आहे, महिला मंडळाचा हात वर करा. महिला मंडळ, हा दोन हात असतील तर हात वर करा. हा म्हणून विचारलं. महिलांसाठी प्रश्न विचारणार मी. जर तुम्ही मला उत्तर बरोबर दिलं, मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार, त्याची उत्तरं जर तुम्ही मला दिली तर तुम्हाला मिळणार माझ्याकडून जागेवर एक हजार एक शुभेच्छा. हा, ते लक्षात राहू द्या. त्याच्या अगोदर काही कलाकारांचे आवाज काढतो. समजा आपल्या या कार्यक्रमाला काही मराठी कलावंतांनी हजेरी लावली तर काय म्हणतील? थोडासा माईकला आवाज थोडासा वाढेल, थोडासा थोडासा नावाला. ऑपरेटर कोण आहे? जरा थोडासा आता मिमिक्री करणार त्या हिशोबाने हा आवाज द्या. Thank you. समजा आपल्या या कार्यक्रमाला ज्या आवाजावर सगळ्यात जास्त पुरस्कार भेटले, सिल्वर जुबली, नऊ चित्रपट सलग जास्त करणारे दादा कोंडके जर आपल्या कार्यक्रमाला आले तर काय म्हणतील? आवाजाकडे लक्ष राहू द्या. कंटिन्यू कलाकारांचे सलग आवाज. पण त्याच्या अगोदर मी दादा कोंडके यांचं गाणं म्हणणार, त्या गाण्यावर तुमच्या टाळ्यांचा आवाज बरोबर आला पाहिजे. आणि दादा कोंडके म्हणतात त्यांच्या स्टाईलमध्ये, नीट बघा. पुढील आवाज दादा कोंडके, ज्या आवाजावर महाराष्ट्र शासनाचे बत्तीस पुरस्कार, आवाज काढतोय, आवाजाकडे लक्ष राहू द्या. दादा सर, तुम्हाला कसा वाटतो आमचा कार्यक्रम? दादा कोंडके म्हणतात, या मायला या मायला या मायला टाळ्या वाजवत होता. या मायला हे गंगू तारुण्य तुझं बे फामा हे गंगू, तिच्या आईला गंगू हसली. या मायला या मायला तुम्हाला काय सांगू, एवढा चांगला कार्यक्रम आहे, लोक आमच्याकडे टकामका बघतात. या मायला कोण आहे पाहिजे माग? ए निळू लवकर ये. निळू म्हणजे निळू भाऊ, तुम्हाला माहिती आहे सरपंच. निळू भाऊ येतात आणि काय म्हणतात बघा. निळू भाऊ म्हणतात, अशी धोतर घेतात वर आणि म्हणतात, अरे अरे काय लावलंय काय या ठिकाणी, एवढा चांगला कार्यक्रम आहे, लोक टकामका बघतात. अरे बघताय काय जोरदार टाळे हाणा तिच्या आईला तिच्या. अरे बापरे, कोण आहे पाठीमागं? भरत जाधव. आता जो आवाज लवकर ऐकायला मिळत नाही, ज्या आवाजावर सत्तावीस पुरस्कार भेटले तर महाराष्ट्र शासनाचे. पुढील आवाज भरत जाधव, पण त्यांच्या अंगात घुसलीत काही भूत. भरत जाधव येतात. सर कसा वाटतोय आमचा कार्यक्रम? भरत जाधव म्हणतात, बघा नीट ऐका, भरत जाधव म्हणतात, आ आ आ कसं काय व्हायचं गलगले, लोक आपल्याकडे बघतायत, आपण त्यांच्याकडे बघतोय. अण्णा मला जेवायला जेवायला जेवायला, अरे गोड गोजरे लाज लाज रे ताई तो होणार नवरी, कसं काय व्हायचं गलगले. बाबा
चंगडी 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 चंग.
दुर्गे भवानी सोड, दुर्गे सोड. मालक मालक भरतचा आवाज अगदी कसा बरोबर करला मालक. Thank you. पाठीमागून येतात आपल्या सर्वांचे लाडके लक्ष्मीकांत बेर्डे, परंतु त्यांच्या मागे लागलाय तात्या विंचू. लक्ष्मीकांत बेर्डे धावत येतात आणि काय म्हणतात बघा, लक्षा मामा, लक्षा मामाच्या मागे तात्या विंचू, लक्ष्मीकांत बेर्डे पळतात आणि म्हणतात, तिच्या आईला कुठं आलो काही कळत नाही. आ काय म्हणताय, कसं काय, बरं आहे ना? अहो मी खरं सांगतो, मी काय नाही केलं, माझ्या आवडी कुठे दिसत नाही. तिच्या आईला सगळे सोडून गेले. अरे बापरे, टाळ्या पण वाजवत नाही, मरू दे, येतो मी तिच्या आईला. आणि वाजल्या वाजले तिच्या आईला. बापरे, तात्या विंचू काय म्हणतोय? तेवढ्यात तात्या विंचू म्हणतो,
ओम भगनी भागोदरी पद्मासे योनि ओम भट स्वाहा.
पाठीमागून काही राजकीय मंडळी येतात. उदाहरणार्थ केंद्रीय मंत्री रामदासजी, रामदासजी तुम्हाला आठवले म्हणून मलाही आठवले. आठवले साहेब येतात आणि म्हणतात, मी म्हणलं सर कसा वाटतोय कार्यक्रम? आठवले साहेब म्हणतात, आता नीट आवाज आहे का, हे महत्वाचे आवाज आहे. आठवले साहेब म्हणतात, तसं म्हणायला गेलं म्हणजे चांगला कार्यक्रम आहे आजचा तुमचा या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी मी दोन कविता सादर करतो. आज आहे तुमचा बड्डे, आज आहे तुमचा बड्डे, म्हणून सकाळी खाल्ला गुड्डे. अरे गडबड झाली वाटते, काही गडबड झाली. थांबा थांबा, मी घेतली आहे कोरोनाची लस, मी घेतली आहे कोरोनाची लस, कारण तू जरा शांत बस. गडबड झाली बघा, हरकत नाही. पाठीमागं पवार साहेब आहेत. आता ज्या आवाजाला मला सगळ्यात जास्त पुरस्कार भेटले, अक्षरशः लोकांनी उभा राहून टाळ्या वाजवल्या, कृषी मंत्री शरद पवार साहेबांचा आवाज ऐका. सर कसा वाटतोय तुम्हाला आमचा कार्यक्रम? आणि पवार साहेब म्हणतात, नीट ऐका, कृषी मंत्री शरद पवार सन्माननीय सर या. सगळं वातावरण बघतात आणि पवार साहेब म्हणतात,
शेवटी या ठिकाणी शेवटी या ठिकाणी मला असं वाटतं की एवढा चांगला कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी ठेवला. माझं मन कसं या ठिकाणी आले जरा भूल आले, जास्त काय सांगू शकत नाही. पुढे बरीच काम आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आणि आता मी म्हणलं जादूगर आहे तर हात वर करा सगळ्यांनी, दोन हात वर करा, सगळ्यांनी करा. कुणाच्या तरी हातामध्ये मी पाचशे रुपयाची नोट आणणार. किती रुपयाची? आता कोणाला पाहिजे बघूया. हा करा हातवर. बघा आता मी मंत्र मारतो. बापरे, सगळ्यांनीच हातवर केले. नाही, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. हा करा हातवर करा आणि बरोबर दहा वेळा टाळ्या वाजवायच्या. थांबा, आम्ही सांगेल तेव्हा बघूया कुणाच्या हातात पाचशे नोट येणार. वाजवा. One two three four five six seven eight nine ten. आता दोन्ही हात खाली ठेवा, दोन्ही हात बघा सगळ्यांनी लवकर, ज्यांनी टाळ्या वाजवल्या. पैसे आले का सांगा? आले का? अरे मला हेच तर सांगायचंय, अशा अफवांना बळी पडू नका. आता हेच जर मी सिरियस मध्ये सांगितलं असतं तर माझं कोणी ऐकलं असतं का? म्हणून मी कॉमेडी मध्ये सांगितलं. स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. बरं, मी दादा कोंडकेचा एक उखाणा घेतो. उत्तर जो देणार त्याला आपण जाताना आकर्षक भेटवस्तू काहीतरी द्यायचा प्रयत्न करू. पण उखाणा घेणार दादा कोंडके. कोण घेणार? नीट ऐका हा. तिच्या मायला नाव घेतो नाव. हा, अरे लिंबाच्या झाडाखाली भाजीचा पाला. नीट ऐका सगळ्यांनी ऐका, कोण उत्तर देणार बघतो. हो त्या मायला, हे लिंबाच्या झाडाखाली भाजीचा पाला आणि मी माझ्याच बायकोचं नाव घेतो, तुम्ही तुमची. तिच्या मायला शांत बसले. जे तुमच्या मनात आहे ते माझ्या ओट्यांवर नाही. परत एकदा ऐका, लिंबाच्या झाडाखाली भाजीचा पाला आणि मी माझ्याच बायकोचं नाव घेतो, तुम्ही तुमची. हा, तिच्या मायला जे तुमच्या मनात आहे ते माझ्या होट्यांवर नाही. कोण देणार उत्तर?
चला, कोणी स्टेजवर वरती येऊन सांगा का उत्तर?
या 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 या.
चला या या ताई, या वरती या, वरती या, या ना, ज्यांना उत्तर माहिती आहे त्यांनी वरती या प्लीज.
अहो मोठी संधी आहे, या लवकर या.
एक मिनिट, मी येतो.
हा बघा हो, पण पहिला विचार करून उत्तर द्या.
कोण सांगणार?
हा ताई,
उखाणा घेतलेलं आहे, मोठ्याने सांग.
कानाखाली मारणार.
कानाखाली मार असं म्हणतात ते, कानाखाली मार. आणखी कोण?
कानाखाली बरं थांबा, कानाखाली मारा म्हणले ना, पहिले टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
आणखी कोण? ठीक आहे, पुन्हा पुन्हा एकदा रिपीट करा तुम्ही सर.
चांगला प्रयत्न होता. लिंबाच्या झाडाखाली भाजीचा पाला. आता काही खरं नाही. लिंबाच्या झाडाखाली भाजीचा पाला आणि मी माझ्याच बायकोचं नाव घेतो, तुम्ही तुमची.
कोण सांगणार?
हा हातवर करा, इकडे पण दाखवतो.
कोण आहे
हा काय काय
सांगते? कोण सांगणार आहे?
काय काय? हा तुम्ही तुमची कला, तुम्ही तुमची कला. नाही नाही नाही, मोठी संधी आहे.
कोण सांगणार आहेत? चला यमक जुळवायचं आहे, बघा प्रयत्न करा.
आणि जी महिला उत्तर बरोबर देणार तिचा फोटो उद्याच्या पेपर मध्ये येणार.
कोण आहे का? तुम्ही सांगते?
पेपर. हा
चला एक मिनिट, या ताई सांगते उत्तर
पहिलं नाव विचारा.
तुमचं.
सायली अडरकर.
सायली, मला वाटतं उत्तर सांगण्यापूर्वी यांनी उखाणा घेतला पाहिजे असं मला वाटतं.
घ्या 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 ना.
हा, चल होऊन जा.
तुम्ही तुमची बायको सांभाळा.
तिच्या आईला, तिच्या मायला. हे काय वाजवा.
काही एकदा नाव नाव घ्या तुम्ही.
हा, या घ्या, एक नाव घ्या. पण चांगला प्रयत्न चांगला होता. लवकर.
धरती आभाळाची चाप.